बनवणार आहोत तिळाच्या आणि गुळाच्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या. तर बघूया चला ह्याची एक क्विक रेसिपी. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या पोळ्या. तर एक वाटी बघा तीळ घेतले आणि एक वाटी शेंगदाणे घेतले आणि एक वाटी गूळ घेतले. आता ह्याला पहिला आपण साईडला ठेवूया आणि मग पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ चाळून घेऊया. त्यातच बघा एक कप मैदा घातला, ह्याला बी चाळून घेऊया. दोनच चमचा बघा बारका बेसन पीठ घेतले, चाळून घेतले. मीठ टाकूया चवीप्रमाणे. थोडं थोडं पाणी वतून पीठ मळून घेऊया. छान असं मळून घ्यायचं पीठ घट्टसर. बघा पीठ असं छान मळून घेतलंय. छान मळचाल ना तेवढ्या शेंगदाण्याच्या पोळ्या मस्त होते त्या. आता याला साईडला ठेवून देऊया झाकून. तर ठेवल्या बघा कढाई चांगली तापली. आता शेंगदाणा भाजून घेऊया. बघा हलवून असं शेंगदाणा छान असं भाजून घ्या. बघा छान असं शेंगदाणा भाजले ते करपूस मस्त भाजून घेतले. काढून घेऊया आता. आता तीळ बी भाजून घेऊया. हलवून बारीक गॅस करून भाजून घ्यायचं. बघा तीळ बी आपले छान भाजले ते असे तटतटायला आलेत, बघू शकता आवाज बी. गॅस बंद करूया. ह्यांना दोन्हीला थंड करून घेऊया, शेंगदाण्याला आणि तिळाला. बघा शेंगदाण्याचं थोडंसं सालपाट मी काढून घेतले ते. शेंगदाणा बारीक करून घेऊया आपण मिक्सरला. असं बारीक करून घेतलंय एकदम बारीक. आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. बारीक करून घेऊया. तीळ बी बारीक करून घेऊया. तीळ बी असं बारीक करून घेतलंय, मस्त असं बारीक झालंय. आता काढून घेऊया. गुळ मिक्स करायचा. गुळ बी किसून घेतलेला आहे मी. सगळं असं मिक्स करून घेऊया हाताने. हाताने गुळ मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलाय आणि एकदा ह्याला काय करूया, मिक्सरला लावून घेऊया. बघा असं बारीक करून घेतलंय. आता काढून घेऊया.
असं बारीक करून घेतलंय मस्त. थोडंसं टाकायचं बघा मीठ, एक चमचा इलायची पावडर, हाताने मिक्स करून घेऊया. आता शेंगदाण्याचं तीळ असं सगळं मिक्स करून मस्त झालेलं आहे, बघू शकताय. आणि एकदम बारीक केलंय असं. आता याला साईडला ठेवून देऊया पळपुट. आणि एकदा आपण काय करूया, पीठ घसा घसा मळून घेऊया. असं मळून घेतलंय, छान झाले पीठ, साईडला ठेवूया. थोडंसं तोडून घ्यायचं एक गोळाभर, असं हाताने तोडूया. आणि जसं पुरणपोळीला करतो ना आपण तसं करून घ्यायचं. असं सांगितलेल्या पद्धतीने करा. आता ह्याच्यात पुरण भरून घेऊया. बघा दाखवलेल्या पद्धतीनेच करा. असं करून पॅक करून घ्या. बघा असं गोळा करून घेतलेला आहे. आता ह्याला पिठात बुडवूया आणि एकदा आणि लाटून घेऊया. थोडंसं असं ना खाली तीळ लावायचं आणि लाटून घ्यायची. छान अशी लाटून घेतल्या पोळी. ठेवलाय तवा, तवा बी आपला चांगला तापलाय. आता पोळी आपण शेकून घेऊया. गोळा तोडून घ्यायचा, अशी टोरी बनवून घ्यायची. जे पलटून घेऊया, तूप लावून देऊया. तुम्ही तूप बी लावू शकताय, तेल बी लावू शकताय. फिरवून आणि तूप लावूया. पोळी छान अशी शेकलेली आहे, काढून घेऊया.
पिठात बुडवून लाटून घेऊया पोळीला. लावायचं म्हणजे छान दिसते पोळी. लावून घेऊया तीळ. दुसरी बी अशी लाटून झाली आपली, तर ह्याला बी शेकून घेऊया, फिरवून घेऊया, दोन्ही साईडला फिरवून घेऊया. तूप फिरवून घेऊया, दोन्ही साईडला तूप लावूया. बघा कशी फुला लागल्या त्या पोळ्या. आणि शेकले त्या काढून घेऊया आणि सगळ्या पोळ्या अशा तयार करून घेते मी. बघा कशी पोळी मस्त फुगली आपली शेंगदाण्याच्या पोळ्या आणि तिळाच्या. मस्त अशा शेंगदाण्याच्या पोळ्या तयार आहेत बनून. शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या पोळ्या म्हणू शकताय तुम्ही. मस्त झाले त्या पोळ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की करून बघा पोळ्या कशा वाटते त्या, आणि आवडल्यास लाईक करा. भेटूया अशाच नवीन भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना हॅपी संक्रांती.